पर्यंत तुम्ही गाडी चालवत आलायत का?
मला लॉंग ड्राईव्ह फार आवडतं. मला ड्रायव्हिंग हे माझं पॅशन आहे. दिवसा मला ड्रायव्हिंग करता येत नाही, त्यामुळे मी रात्री ड्रायव्हिंग करतो. रात्री बारा वाजता निघतो, तीन वाजेपर्यंत ड्रायव्हिंग करतो. कोणी एखादा मित्र नवीन गाडी घेऊन आला तर त्याला बोलवतो, त्याची नवीन गाडी चालवतो आणि मी ठाण्यापर्यंत, पनवेलपर्यंत सगळीकडे,
वॉव!
मी पुढच्या पुढच्या महिन्यात नवीन गाडी घेणार आहे.
म्हणजे <laughs> गाडी घेतल्याबरोबर मला सांगा, कारण सगळ्या गाड्या मला फार चालवायला आवडतात. त्यामुळे अनेक वेळा ठाणेकरांना माहित नसेल पण मी ठाण्याहून पास होत असतो रात्री, मध्यरात्री दोन वाजता, दीड वाजता त्या ठिकाणी.
पण मग अशा वेळेला पोलिसांनी सलाम केला नाही वगैरे वगैरे तर काही त्रास होत नाही काही?
मी कुठली सेक कुठली सेक्युरिटी घेत नाही नाही कुठली सेक्युरिटी घेत नाही. खूपदा असं होतं की पोलीस थांबवतात गाडी आणि ते ब्रेथ अनालायझर वगैरे घेऊन माझ्या पुढे येतात आणि मग मला पाहून एकदम <laughs> त्यांना असं अरे हे कुठनं आले असं त्यांना वाटतं.
<laughs>
असं खूप वेळा होतं. पण मला खूप पॅशन आहे, मला driving is my passion.
Okay. अ, हल्ली एआय एआय प्रकरण खूपच गाजलेलं आहे. तर हा खूप असा मजेशीर प्रश्न आहे. कोणत्या पक्षातून तुमच्याकडे नेते येत आहेत हे तुम्ही एआयला विचारलेत का कधी? <laughs>
<laughs> हे काही एआयला आम्ही विचारलेलं नाही, कारण नेत्यांचा इंटेलिजन्स एआय पेक्षा जास्त आहे. त्यामुळे अनेक नेत्यांना हवेचं रूप कुठे आहे बरोबर समजतं आणि ते आमच्याकडे येतात. पण तुम्हाला एक गंमत सांगतो की ज्यावेळी आमचं मंत्रिमंडळ बनायचं होतं आणि मध्ये काही दिवस होते, तर ते दिवस असे असतात की ज्यावेळेस फारसं काम नसतं, तर आमच्या आशिष शेलार आम्ही बसलो होतो आणि एक सहज आर्टिफिशियल इंटेलिजन्सला एक प्रॉम्प्ट दिला की महाराष्ट्राचं नवीन मंत्रिमंडळ बनवून दाखवा. आणि इतकं सुंदर मंत्रिमंडळ बनवून आलं, म्हणजे जे मंत्रिमंडळ बनलेलं आहे त्यातलं समजून घ्या सत्तर टक्के अगदी तशाच्या तसं मंत्रिमंडळ हे त्यातनं बनवून आलं. त्यामुळे अशी गंमत ही आम्ही नक्की करून पाहिली होती.
हो, हो. <laughs> अ, आता मला माहिती आहे तुम्ही आमच्या क्षेत्राकडे पण खूप लक्ष ठेवून असता. तुम्ही आमच्या कलाकारांची दखल घेता, आमचे प्रश्न सोडवता. पण हे सगळं काम करताना थोडी क्षणभर विश्रांती असं म्हणून तुम्हाला असं वेब सिरीज वगैरे बघायला मिळतात का? रिसेंटली कुठली वेब सिरीज पाहिली आहे?
मला वेब सिरीज पाहायला आवडतात, पण आता मी वेब सिरीज पाहत नाहीये. आता इंडियन आयडल चालू आहे आणि ते मला फार मनापासून आवडतं.
ओ.
त्यामुळे आता ते पुढे पोहोचलंय, ते बावीसाव्या वगैरे एपिसोडवर कुठेतरी असेल, मी बाराव्यावरच आहे. कारण काय झालं की इलेक्शन आल्यामुळे मला ते पाहायची काही संधी मिळत नाही, पण मी ते डाउनलोड करून ठेवतो. आताही माझ्या मोबाईलवर जवळपास मला असं वाटतं सोळाव्या एपिसोडपर्यंत जे आता चाललेलं आहे ते आहे. त्यामुळे जिथे विमानामध्ये संधी मिळेल किंवा जेव्हा रात्रीला संधी मिळेल त्यावेळेस ते मी पाहत असतो. तर सध्या मी जोपर्यंत इंडियन आयडलचा हा मला वाटतं सोळावा सीझन आहे, तो सीझन जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत वेब सिरीजवर मी जाणार नाही.
Wow, wow, wow! आता हा प्रश्न मी लिहिला नाहीये, पण एक अ, थोडीशी माहिती काढली आम्ही आणि आम्हाला माहिती आहे की तुम्हाला गाण्याबद्दल प्रचंड प्रेम आहे आणि तीन हजार पेक्षा जास्त गाणी पाठ आहेत. अ, त्याबद्दल विशेष.
नाही, मला फार गाणी आवडतात आणि अलीकडच्या काळात थोडी कमी ऐकता येतात, पूर्वी मी खूप ऐकायचो आणि खूप गाणी मला पाठ आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा कॉलेजमध्ये वगैरे होतो किंवा त्या काळामध्ये कधी गाण्याच्या भेंड्या खेळायच्या असल्या तर मी समोरच्याला चॅलेंज द्यायचो की अशी गाण्याची भेंडी खेळू की मी पूर्ण गाणं म्हणेन, तू जो अक्षर देशील त्या अक्षरावर. आपण नॉर्मली गाण्याच्या भेंड्यांमध्ये फक्त मुखडा म्हणतो, मी असं सांगायचो मी पूर्ण कडव्यासहित गाणं म्हणून दाखवेल आणि त्यातही मी कधी हारायचो नाही. त्यामुळे इतके गाणे मला पाठ होते.
वाव, <laughs>
आता कदाचित थोडे विसरलो असेल, पण मी तुम्हाला आजही सांगतो की एकदा ते गाणं ऐकलं जे म्हणजे पाठ होते की पूर्ण मला आठवतं.
ओ नाईस. आपण हल्ली खूप सर्रासपणे जेनझीजना पटकन नावं ठेवतो किंवा वाया गेलेली पिढी ह्यांचं काय होणार कसं होणार असं विचारत राहतो. पण दिविजा I think जेनझीज प्रतिनिधित्व करणारी एक आहे. तर मला तुम्हाला विचारायचंय, प्रत्येक पिढीमध्ये काहीतरी छान गोष्ट असते, तशी दिविजाच्या पिढीतली स्पेशली तिच्यातली कुठली गोष्ट आवडते तुम्हाला?
पहिल्यांदा तर मी तुम्हाला सांगतो की दिविजामध्ये जे अंडरस्टँडिंग आहे हे मला देखील, म्हणजे मी त्या वयाचा असताना मला तेवढं अंडरस्टँडिंग होतं का असं मी जर स्वतःला विचारलं तर मला त्याचं उत्तर नाही मिळतं. पण त्याहीपेक्षा अतिशय म्हणजे आता ती अकरावीमध्ये आहे, पण अतिशय बॅलन्स्ड अशा प्रकारचं तिचं संपूर्ण नेचर आहे. आणि मला सगळ्यात जास्त काय आवडतं, तीही म्हणजे तिच्या वयाच्या मुलांसोबत जे काही त्या ठिकाणी समजा एखाद्या पार्टीला जायचं तर पार्टीला जात असेल किंवा कुठे पिकनिकला जायचं असेल कुठे, तर ते सगळं करते. पण एक गोष्ट निश्चित आहे की रोज सकाळी उठल्यानंतर आणि रोज रात्री झोपायच्या आधी ती कृष्ण भक्त आहे, ती कृष्णाची भक्ती केल्याशिवाय कधीच झोपत नाही आणि उठल्यानंतर कृष्णाची त्या ठिकाणी एक प्रकारे आराधना केल्याशिवाय ती शाळेत जात नाही. दुसरं, तिला एक जे मला म्हणजे तिच्यातलं आवडलं ते म्हणजे तिने खूप आधी म्हणजे जवळपास आठव्या नवव्या वर्षी गीतेचा अभ्यास चालू केला आणि गीतेवर तिने त्याच्यानंतर आमच्या मागे लागून तिने एक गीतेवर क्लास लावला की मला गीता पूर्ण समजून घ्यायची आहे. आणि आज म्हणजे कधी कधी असं मला वाटतं की गीतेतला एखादा श्लोक किंवा गीतेतला एखादा प्रसंग हा तिला विचारला आणि मला विचारला तर माझ्यापेक्षा जास्त तिला निश्चित माहिती असेल, अशा पद्धतीनं तिला ते त्याचं देखील एक खूप चांगली आवड आहे.
क्या बात आहे,
तर मला ते तिचं निश्चितपणे आवडतं की आज म्हणजे जेनझीच्या सगळ्या कल्चरमध्ये तिने काही आपले रूट्स जे आहेत ते जे काही सांभाळून ठेवले आहेत त्याचा मला आनंद आहे.
वा वा वा. हे खरंच ऍक्च्युली शिकण्यासारखी गोष्ट आहे तिच्याकडनं. सर, तुम्ही इतके बिझी आहात आत्ता, पण ह्या सगळ्यामध्ये एक असा कळकळीचा प्रश्न आहे, कारण आम्ही ऍक्टर्सना हेल्थ खूप महत्वाची असते. तर तुम्ही हे जे काय बिझी लाईफ जगताय, चार पाच सभा घेताय दिवसाला, तर मला तुम्हाला खूप मनापासून विचारायचं, तुम्ही दोन दिवसाची सुट्टी कधी घेणार आहात?
बघा काय असतं की आमचे जे बॉस आहेत ना ते फार कडक आहेत, ते स्वतः सुट्टीच घेत नाहीत. बॉस सुट्टी घेत नाही, त्यामुळे आम्हाला सुट्टी घेतली तर इतकं गिल्ट वाटतं, त्यामुळे आम्ही सुट्टी घेत नाही. त्यामुळे आता कधी सुट्टी मिळेल मला माहिती नाही, पण म्हणजे अशी खूप सुट्टी घेऊन मी कुठे गेलो आहे असं मला आठवतच नाही गेल्या दहा बारा वर्षात. वेळच ती मला त्या संदर्भात मिळाली नाही, पण इच्छा आहे म्हणजे थोडी सुट्टी घेऊन शांतपणे स्वतःशी संवाद करायला मिळावा अशा प्रकारची एक सुट्टी मला मात्र निश्चितपणे आवडेल.
बाबा, आम्ही वाट बघतोय. <laughs> आणि आता जाता जाता मी पटकन एक हळूच प्रश्न विचारते. जी काय लाडकी बहीण आहे तिचा लाडका भाऊ कोण आहे? तुम्ही आहात, एकनाथजी आहेत का अजय अजितदादा आहेत?
नाही, आम्ही तिघही त्यांचे लाडके भाऊ आहोत. आमच्या तिघांवरही त्यांचं प्रेम आहे आणि लाडक्या बहिणींनी तिघांनाही भरभरून दिलेलं आहे, म्हणूनच आम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये आहोत.